स्वतःला भाई म्हणून ओळखवून आपल्या टोळीबरोबर शहरातील लोकांच्या मनात दहशत निर्माण करणाऱ्या एका कथित गुंडाला पोलिसांनी मोठा धडा शिकवला आहे. असा धडा की तो आयुष्यभर विसरणार नाही. महाराष्ट्रातील पुण्याला लागून असलेल्या पिंपरी चिंचवड परिसरातील पस्तीस वर्षीय Chandu सकट नावाचा गुंड परिसरात मोठी दहशत निर्माण करत होता. आपल्या टोळीच्या सदस्यांसह चंदूने या आधीही अनेक गंभीर गुन्हे केले आहेत, ज्याच्या भीतीने कोणीही नागरिक पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात तक्रार करायला जात नव्हते. दोन दिवसापूर्वी चंदू आपल्या साथीदारांसोबत दारू पित असताना तिथून जाणाऱ्या पंचावन्न वर्षीय अनिल काळखैर यांना त्याने थांबवले आणि जबरदस्तीने दारू पाजले. अनिल यांनी विरोध केला तेव्हा चंदू व टोळीने त्यांना बेदम मारहाण केली. जखमी अनिल यांना कुटुंबियांनी शासकीय रुग्णालयात दाखल केले आणि तिथून पोलिसांना या घटनेची माहिती दिली. अनिल यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आणि दोन दिवसांनी फरार आरोपी Chandu सकट व टोळीतील करण सकट यांना अटक केली. इतक्यावरच न थांबता पोलिसांनी या दोघांची मिरवणूक काढून त्यांनी जिथे दहशत पसरवली होती त्या भागातील लोकांसमोर त्यांना चांगलाच धडा शिकवला. एवढेच नाही तर पोलिसांनी या गुंडांना लोकांसमोर हात जोडून माफी मागायला लावली. या प्रकरणावर देहूरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे यांनी सांगितले की Chandu सकट व त्याच्या टोळीपासून नागरिकांनी घाबरायची गरज नाही. जनता निर्भयपणे त्यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार करू शकते. शहरात जर कोणी स्वतःला भाई म्हणून लोकांच्या मनात भीती निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावरही अशाच कठोर कारवाई केली जाईल, असेही त्यांनी सांगितले.
अनिल चंद्रकांत काळखेर जो पचास साल का बुजुर्ग है, वो मजदूरी का काम करता है, वो अम्बेडकर नगर में रहता है। वो रात को काम से घर अपने घर आ रहा था, उसे Chandu सकट और करण सकट ये जो उसके दो दो साथी के साथ दारू पी के बैठे थे, तो उनको उसने बोला है इधर हमारे पास दारू पी आया तू हमारे से बात क्यों नहीं करता है? वो तो बोला हमको मुझे नहीं बात करना है। तो उसने गाली गोली दे रहे थे उनका, दारू पी क्यों नहीं आया? इसका गुस्सा निकाल के उसको घर में जाके रॉड से बैट से उसको मारा है। उसके खिलाफ हमने धारा तीन सौ सात हाफ मर्डर का केस रजिस्टर किया है। उनको अरेस्ट करके उनको कोर्ट में हाजिर किया है। उसका तीन दिन का पुलिस रिमांड मिला है।
इससे पहले इन दोनों के खिलाफ में क्या आपराधिक मामले दर्ज है?
उनके खिलाफ मारामारी के, डकैती के और ऐसे केस रजिस्टर है, चोरी का केस रजिस्टर है।
सर, बताया जाता है कि Chandu सकट की काफ़ी दहशत उस इलाके में है, तो आप लोगों को ये कहेंगे कि जो है उनके खिलाफ में अगर कोई मामला देना।
जो हुए किसकी तकलीफ, किसकी दहशत करे कि उसको खंडनी वसूल करे या ऐसी चीज़ है तो तुरंत पुलिस को बताए, उसके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई की जाएगी, हम उसको गारंटी लेते हैं।